तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे. त्यांनी एक नवीन पुस्तक लिहिलेलं आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे श्री अमरकोश. आत्तापर्यंत त्यांनी भरपूर पुस्तकं लिहिली, सगळी स्वामींवर लिहिली. आणि स्वामींनी त्यांना आज्ञा केली होती, जेव्हा त्यांची कंपनी बंद झाली तेव्हा स्वामींनी त्यांना आज्ञा केली होती की तुम्ही आता प्रवचन करायला सुरुवात करा. नंतर प्रवचन सुरू झाल्यावर परत दुसरी आज्ञा दिली की जे काही बोलता ते पुस्तकातून लिहायला सुरुवात करा. आणि त्यांनी आत्तापर्यंत भरपूर पुस्तकं लिहिली आहेत, तुमच्या पुढे आलेली आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हणजे त्या पाटील काकांचं एवढं आश्चर्य आहे की ती सगळी पुस्तकं फ्री देतात. आपल्याला जे ज्ञान झालं ते इतरांना वाटावं, समजावं, पण पैसे घेऊन नाही, फ्रीमध्ये. तेव्हा ज्यांना कोणाला छान अभ्यास करायचा आहे, सद्गुरूंना जाणून घ्यायचं आहे, ते आत्मतत्व ओळखायचं आहे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं आहे, त्यांनी अशी पुस्तकं वाचायला पाहिजे. आणि ही पुस्तकं कशी आहेत, आपल्या गुरूंनी सांगितलेली. दुसऱ्या गुरूंची आपण वाचतो, पण आपल्या गुरूंची ऐकण्यामध्ये जास्त मजा आहे. जेव्हा मी महाराजांचं उदाहरण सांगते तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसतो. का दिसतो? आपले गुरु आहेत. तशी ही पुस्तकं आपल्या गुरूंबद्दल आहेत, त्यांची आज्ञा म्हणून त्यांनी लिहिलेली आहेत. आणि दुसरं म्हणजे फ्री दिलेली आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तेव्हा तुम्ही इथे पुस्तकाच्या त्या पावती फाडतात त्या ठिकाणी ती पुस्तकं ठेवलेली आहेत. तुम्हाला तुम्हाला ज्यांना ज्यांना अभ्यासू वृत्ती असेल, हे जाणून घ्यायचं असेल त्यांनी ते वाचावं. तिथून घेऊन जायचं, आपला नंबर आणि नाव लिहून जायचं. असो, तर या पुस्तकामध्ये, अमरकोश या पुस्तकामध्ये स्वामींनी इतर भक्तांबरोबर केलेली संभाषण आहेत. म्हणजे स्वामी स्टेजवर काय बोलले, स्वामी मंगलताईंना काय बोलले, मला काय बोलले, कुसुमताईंना काय बोलले, स्वतः पाटलांना काय बोलले, त्यांच्या मिसेसला काय बोलले, ही सगळी संभाषणं जी तुम्हाला आतापर्यंत माहिती नव्हती, माहीत नसणार पण पण या पुस्तकात वाचल्यानंतर ती डायरेक्ट स्वामींची ते लिहून घेत होते. आपण नुसती कानाने ऐकत होतो, पण त्यांनी त्यांच्याकडे पेन आणि वही असायची, पेन आणि डायरी असायची, त्याच्यात ते लिहून घ्यायचे आणि घरी जाऊन मग ते त्याच्यावर विश्लेषण करायचे. असो, तर हा सगळा संवाद आहे शिष्यांशी केलेला. हा संवाद वाचताना डायरेक्ट स्वामी उभे राहतात. आता काल मी थोडंसं वाचलं पुस्तक की या पुस्तकात काय आहे, तर निव्वळ आपल्या सद्गुरूंनी शिष्यांबरोबर केलेला संवाद, त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं, त्या शिष्यांना बघितल्या बघितल्यानंतर उत्स्फूर्त त्यांच्या मुखातून आलेली वाक्य, आणि ती पण ज्ञानाबद्दल. फार छान आहे पुस्तक, सगळ्यांनी वाचा तुम्ही. असो, तर आजच्या या गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी त्यांनी तिकडून मला पाठवली पुस्तकं आणि इथे पण दिलेली आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही त्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्या. आणि दुसरं म्हणजे आजच्या या शुभ दिवशी या पुस्तकाचं प्रकाशन करण्याचं काम माझ्याकडे दिलेलं आहे. आता ते स्वतः दिल्लीला राहत असल्यामुळे ते इतक्या लांब येऊ शकत नाहीत, पण त्यांना इकडे तुमच्यासाठी पाठवायला खूप आनंद वाटतो इतक्या लांब. हे पुस्तक जरूर सगळ्यांनी घेऊन जा. आणि पुस्तक खूप मोठं आहे, म्हणजे भरपूर संवाद आहे स्वामींचे शिष्यांबरोबरचे. स्वामी काय बोललेले आहेत शिष्यांना आणि त्या बोलण्यातून त्यांना कसं ज्ञान ते सांगत होते शॉर्टमध्ये एकदम. आता स्वामींच्या व्याख्या म्हणजे एकदम शॉर्टमध्ये, थोडक्यात सांगायचं म्हणजे आत्मा, आत महान म्हणजे आत्मा की तो सगळ्यात महान आहे, जगात श्रेष्ठ आहे. आणि त्याला जाणल्यानंतर आपणही महान होतो. बघा, आपल्या गुरूंनी त्याला जाणलं, त्याची कृपा संपादन केली, गुरूंची कृपा संपादन केली आणि काय झालं, विश्वंभर झाले. देव पहावयाचे गेलो तेथे देवचे होऊन ठेलो. म्हणून अशा संतांची आपण सगळ्यांनी वाचली पाहिजे संवाद. आणि ते ऐकताना वाचताना खरंच खूप मजा वाटते की किती ईश्वराशी त्यांचं अनुसंधान सतत आहे. आपलं काय होतं, आपण ज्या वेळेला सत्संगात असतो तेव्हा आपलं अनुसंधान मोडलं जातं, पण एरवी सुद्धा आपल्याला हे जोडता आलं पाहिजे. लक्षात घ्या, आपल्या ज्या वेळेला आपण आजारी असतो, ज्या वेळेला आपण दुःखी असतो, ज्या वेळेला आपण एकटे असतो, अशा वेळी आपल्याला हे अनुसंधान कसं जोडायचं ही कला गुरु आपल्याला शिकवतात आणि ती आपण त्यांची वाचलेली, ऐकलेली आहे. असो, तर हे पुस्तक ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊन जायचं इथून.